धुंद एक मी स्वैर झोपितो मध्याग्नीचा. धुंद एक मी स्वैर झोपितो मध्याग्नीचा.
अरे हसा, तुम्ही नाही हसतालाच तर काय तुमची पोरा टोरा हसतली? हा, वाटेन चालाक लागले काय सुरुवात केल्यानी. तो बघ सावळं चढलो, तो बघ सावळं चढलो की सोरो घेऊ. कोणी माका सोन्याक पाच रुपये दिले वा? मी सोरो घेताय माझ्या बैलाचा. कोणतो शहाणू सांगा किलो? हा, कोणतो? चढो चढो
अगं बाई, आलात की काय? आ- आलात बाबा तुम्ही?
चढो. होय
आ- शी. काय हो बाबा, पिऊन आलात काय हो? काय विचारते मी तुम्हाला, पिऊन आलात का? ओ बोला, पिऊन आलात का?
होय.
काय होय सांगताय? काही कसं वाटत नाही होय म्हणायला तुम्हाला? काय हो, तुम्हाला पुन्हा पुन्हा बजावलं होतं ना, आजचा एक दिवस, आजचा एक दिवस म्हणा म्हणून का पिऊन आलात तुम्ही?
तिया बोलतलच नाही तर काय लोका बोलतली माका?
अगं बाई,
तिया माका कितक्याचा बोल,
हा काय हो, बोल
तुझ्याशिवाय माका या घरात बोलणारा कोण असा माझा जवळचा बोल ना.
मग बोल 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 म्हणता बोलले होते ना तुम्हाला, बजावलं होतं ना, कितीदा बजावलं होतं, दहा वेळा बजावलं होतं.
बोल.
आजचा एक दिवस, आजचा एक दिवस नियंत्रण ठेवा स्वतःवर. पिऊन येऊ नका हो, पिऊन येऊ नका. तरी सुद्धा काय नियंत्रण तुमचं?
चढो चढो.
काय
घरातून जाताना ठरवूनच गेले, आज उठला झाल्याच्या थेंबाक हात लावतोय नाही.
काय ठरविला? हे दारू
चेडवान चांगल्या अजिबात दारू घेऊन घरात येता नाही
थेंबाला हात कुठं लावला? तोंड लावून आलात ना?
असा ठरायला आणि बाजारात गेलोय गो.
मग पिऊन कसं काय आलात ते सांगा मला.
गंमत काय झाली, थोडीशी बाजारात मडकी खपवली आणि पुढे जाय होतो.
काय काय सुद्धा जमिनीला लागत नाही नीट.
वाटे गणपो गावलो जोडीवालो माझो गणपो.
कोणतो? अगोबाई, गणपत, गणपतचा काय झाला?
होय तो तो माका लागलो, अरे सावळाराम आज जो काय हल्ला नाही तू.
हा? अरे देवा, लोकांना कुणाचं बरं सुद्धा हल्ली पाहवत नाही.
अडे येऊ लाग लागलो, अडे येऊ लाग लागलो.
हा
आणि वाईट वाईट घेऊया. मी म्हटलं हा आज उठला दारियाच्या थेंबाला हात लावताय नाही, चढवाचो शब्द पडतोय नाही.
हा, शी शी, अरे बापरे, मे- मेलो तरी चालेल पण घेणार नाही.
माका काय होणार लागलो, जोडीवाल्याचो शब्द मोडतलो तू, जोडीवाल्याचो शब्द मोडतलो, वाईट घेऊ काय हरकत नाही.
हा? काय सांगताय?
आता त्याचा शब्द म्हणून लागता इतकेच घेतलंय,
होय तर का बाई, शब्द मोडला, मोडायचा नाही, हा शब्द मोडायचा नाही.
इतके घेतलंय. थंयसून गायला पुढे उठला गावात जावचा मडके घेऊन.
एवढीसे घेतला मग एवढे कशाला डुलताय?
हय,
हा कशाला?
त्याचा कारण असा, त्याचा शब्द मोडतो आणि वाईट घेतलं.
हा
पुढे गेले तर मैगो गावलो, मैगो पुढं
कोण कोण काय सांगताय? तो तो त्याचं काय झालं?
त्याचा काय झाला म्हणजे
मग त्याचं काय झालं? त्यानं काय केलं आता?
तो लागलेलो असा काय सावळाराम घे आणि होय तसं हल्लं नाही.
हा? अरे देवा, काय सांगताय?
तो लागलेलो वाईट घे द्यावा शपथ.
कुडवालचा तो मैग्या तो सुद्धा याच्या
हम्म ह्याच्या मेल्या काय तुका काय वाटतंय, ढवळे कपडे घालून फिरत होणार बरे, ह्यांचे कुडिये पाटकडे सगळे यावर चालू असत.
सांगताय?
या काय म्हणत, हे बरे दिसतात आणि बरे बोलतात तितके बरे नाहीये.
मला वाटलंय मला वाटलं हे देव माणूस आहे.
आमचा काय असा सगळ्या समोर उघडवणार, आमका सगळे म्हणतो सोरे काढतो सोरे काढतो, हे चोरी आहे सोरे का.
अरे देवा, मला
हा तो घनचो काय कमी हा, मेले सोऱ्यासाठी खडे खडे फिरत, तुका नाही कल्पना हा.
काय सांगताय? दारूसाठी एवढं सोनं करतात का?
हम्म
घनश्याम सुद्धा प्या.
तो काय मोठं धुल्ल्याकडे येतो काय काय,
अरे देवा, काय सांगता? अजून किती अजून किती जण आहेत बाबा असे?
एका भाड्याचे सगळे म्हणे खूप जण असत समाजलं मैग्यान वाईट दिल्या.
काय सांगताय?
उंता उंता मग याचा प्रमाण वाढत गेला, कोणता शब्द मोडता नाही.
संसार मोडला तरी चालेल, तुटला तरी चालेल, शब्द मोडू नका.
हा
हा बरं केला, उपकार केला, माझ्या जीवावर उपकार केला, सारा घेऊन आलात ना, बरं केला. काय हो? काय मिळतं तुम्हाला दारू पिऊन? काय भलं केलं तुमचं दारूनं?
काय
काय तुमचं कल्याण केलं दारूनं? काय मिळतं तुम्हाला?
तुला पार्टी सोरो आणि जीवाक बरो तुका ठाव का
काही सांगू नका बाबा तुम्ही मला, आजचा दिवस तरी काही सांगू नका तुम्ही मला.
काय सोऱ्याचे तुका फायदे ठाऊक, सोऱ्याचे फायदे ठाऊक, फायदे
काय दारूचे फायदे? दारूचे फायदे नसतात बाबा, दारूचे तोटे असतात.
चांगला कोणी ते एक दिवस घेऊन बघ मग समजताला.
काय मी नका नका,
दारूचे फायदे दारू घेणारा कळतले, तुका काय कळताला?
तुम्ही घेताय तेवढी भूल आहे, मी नको अजून.
हा दारूकार माणूस आयुष्यात कधी खोटा बोलातो ना, लक्षात ठेव.
कशासाठी?
दारू घेतल्या आणि शेजाऱ्याचा शेजाऱ्याचा भांडण झाला, कोणी गाळी घातल्या ते दारू करा विचार बरोबर सांगतो.
हा हा काय सांगताय?
वाटल्या घराघरा इतकी देऊ काही कळते तू
काय सांगताय?
स्वतः सांगतो, आमच्या इतके गाळी घातल्या त्याच्यापेक्षा दारूकार बघ वाटेन त्याला नाही.
हा हा
लोक कुत्रो पुढ्यात उभं होतं ना, कुत्रे सुद्धा दारूकाराक बियात.
कशाला हो, कशाला?
हा वाटेन चलताना असं झलपटत मानेर पाय पडलो, लागाय मारतो कुत्रो.
आमच्या ठेवाय
माका बघल्याने त्या कुत्रे सगळे लांब पळत, आवाज ऐकायला फक्त.
काय सांगताय? एवढेच फायदे तुमच्या दारूची?
खुळा हो.
काय
सोरेकार माणसा कधी आवशी बापाशी तो माळ घालूचो लागणार ना.
काही सांगू नका बाबा. जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला, पुरुषाला हे कर्म करावंच लागतं.
कोण सांगल्यान तुका?
मी सांगते तुम्हाला, मी पाहते ना.
खुळा तिया. होय तर माळ कसो घालतलो?
हा कसं म्हणजे
सोरो खाका खातलो आणि आवशी बापाशीच्या आधी वरती हो जातलो, माळ कोणचो घालतलो?
या पुढच्या गोष्टीचा विचार केला नव्हता. हे मात्र तुमचं बरोबर आहे, पटलं आम्हाला.
आणि एक लक्षात ठेव, आवटात एखाद्या मैत जाऊ नये.
काय हा
सोरेकार माणूस थंय पटकन पुढे येतलो, बरो माणूस लांब रावतलो.
कशाला का?
सोरेकाराक सवय असा, कोणता काय पाटला बुडला असा था बघूची. बरो माणूस असल्या गोष्टी घेवचो ना.
हो हो हा
हाडून तो कोयतो दी वांगे घेऊन येतोय,
तुम्ही तुम्ही स्वतःला सावरा, स्वतःला.
राखेल घेऊन येतोय. काय म्हणतो करूक चालला सोरेकारच सांगाक शकता, दुसरो कोण सांगातो नाही.
होय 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 होय.
लक्षात ठेव, समजलं?
हे बरं केलं दारूचे फायदे सांगताय मला. या दारूच्या तुमच्या एवढ्याशा फायद्यापूर्वी हो जगाचा नव्हे तर तुमच्या आयुष्याचा सत्यानाश झाला, संसाराचा सत्यानाश झाला.
तू काही एक काळजी करू नको. मी मी दारू खाते, तुका काय कमी आहे?
या तुमच्या काय कमी आहे म्हणजे हो? जेवायला अन्न मिळालं, अंगावर कपडा मिळाला म्हणून झालं का? मनस्थिती नको का जाग्यावर आमची? मनस्थिती स्थिर नको का? अहो, तुमच्या दारू पायी आई कंटाळून कंटाळून गेले व. हा?
नशीब नशीब.
काय नशीब, कुणाचं नशीब? आमचं किती चव? हा, तिचं नशीब आता गेली, ती सुटली, मी राहिले इथं आता. काय हो बाबा, कशाला करता एवढं, कशाला बोलून घेता?
बोल कितक्या बोल, तुका एक सबत बोलायचं नाही मी.
एवढे वर्ष बोलतोय, काही परिणाम तुमच्यावर झाला नाही, आता कसा होणार तुमच्यावर परिणाम?
कसं जातो
काय अवस्था केली हो बाबा तुम्ही जीवाची. पाहो तुमच्याजवळ एक दिवस, पहा तुमच्याजवळ काय झालंय तुमचं ते. बाबा कशाला करताय हो? काय मिळतं तुम्हाला एवढं सारं करून? दारूनं कुणाच्या आयुष्याचं भलं झालं नाही बाबा.
बोल आता त्या काय गाडीवर नको.
बाबा दारू बोलावं लागतं मला, नाविलाज होतो, नाविलाज होतो म्हणून एवढंच नाही, याच्या पुढे सुद्धा बोलणार.
कितक्या बोलतो, कितक्या बोलतो?